अनेक राजकीय पक्ष येऊन पाणी करून आरोप प्रत्यारोप करून गेले पण प्रमुख ज्या व्यक्तींनी केला ज्या व्यक्तीने हा प्रकार घडवला त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष केलं आज देशाचे पंतप्रधान माफी मागतात देशाचे राज्याचे मुख्यमंत्री माफी मागतात दुसरे उपमुख्यमंत्री राजीदारा माफी मागतात पण देवेंद्र फडणवीस का अजून माफी मागतात पुतळा बनवणारा हा आपटे अजित आपटे आणि पुतळ्याचं काम संगन मतांनी जे केले ते पटवर झालं म्हणजेच पेशवेशाही आणि पेशवेशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी हे सगळं चालू असून आज अनेक ठिकाणी मालून मधल्या मा लोकांमध्ये मा आणि पुत्याच्या पुत्या विषयावरती बोलताना कुश कपाळ कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सारखा जो अफजल खानाचा वध झाल्यानंतर हा कृष्णाजी वास्कर कुलकर्णी हे अफजुल खानाचे वकील असतात आणि त्यांची शिवाजी महाराजांनी हल्ला केला हत्या केली असताना त्याकडे वकील उपस्थित होते त्यांनी तलवारीचे तलवारीने कपाळावरती त्यांच्या जो वार झाला थोडाफारी त्या जखम दाखवण्याचा प्रयत्न दा केला आहे आज या आपटेकडे कोणतीही डिग्री किंवा कोणतंही काही नसल्याचं आज उघड झालेलं आहे ना जे जे स्कूल ऑफ आर्ट ना आणि कोणत्या कोण सर्व गोष्टी करणारे अनिकेत पटवर्धन आणि कार्यकारी अभियंता सर्वगड आज हे सर्व सरुग, सर्वगड गायब कुठे झाले आहे त्याला मुख त्यांनी मुख्य अभियंत्यांनी अधीक्षक अभियंतानी त्यांची रजा मंजूर केली आहे का आज हे अधिक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता याच्यामध्ये पण संगणमतानी झालेला आहे हा पुत्र्याच सर्व टेंडर आणि टेंडरचे झालेले भाग हे संगणमताने केलेले आहे आज या पुतळ्याचे पुतळ्याबाबत सर्व ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सुरुवातीपासून आम्ही सांगतोय त्या सार्वजनिक विभागाच्या बांधकाम विभागाकडून जे दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये गेले आहेत हो आणि ते जिल्ह्याचे पालकमंत्री महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकदाच पालक पालकमंत्री जिल्ह्यात येत आहेत अगदी काही वेळेसाठी ही खरी सिंधु जिल्ह्यातल्या नागरिकांची आणि पालकत्व स्वीकारलेल्या पालकमंत्र्यांची शोकांतिका आहे तर अशा पद्धतीने आपल्या त्यावेळी कार्यक्रमाच्या वेळी जे पुढे पुढे नाचत होते त्याच पालकमंत्री कुठे आहे म्हणूनच आमची पहिल्यापासून मागणी आहे की पालकमंत्र्यांनी ह्याची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा कार्यकारियंता सर्वगड यांना निलंबन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा ही आमची पहिल्यापासून मागणी आहे पण बांधकाम मंत्र्यांच्या कार्यालयातील अनिकेत पटवर्धन आणि सर्वगड यांनी संगणमदन केल्यामुळे ही कारवाई करण्यात येत असत आहे ही कारवाई करायला पुढे येत नाहीये एखादा एक्झिक्युटिव्ह येल आणि त्याच्यावर कारवाई करायला चौकशी करावी लागते ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर आज एका बाजूनी माफी मागायची शासनाने आणि दुसऱ्या बाजून कोणावरही कारवाई करायची नाही आज एक तेव्हापासून पाळाले ते अद्याप आले नाहीत पण तिथून मात्र आदेश देत आहेत या असलेल्या ज्या झेंड्याची पण परवानगी कोणती नव्हती त्या तिरंगा झेंडा उतरवण्याचे आदेश झाले आज ह्याही पुतळ्याच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षाखाली एक कमिटी आहे शासनाच्या निर्णयाप्रमाणे त्या कमिटीने ह्या पुतळ्याची मंजुरी द्यावी लागते ती मंजुरी पण घेतलेली नाही पुतळा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवून अगदी बेदकत जे कोणत्याही याची माहिती नसलेल्या एका कलाकाराला चोवीस वर्षाच्या कलाकाराला ही देऊन आता मात्र शासन जागवून रात्रीच्या वेळे वयस्कर असलेले सुतार यांना धुळ्यातून आणून पुढचा पुतळा त्यांच्याकडे देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे पण सुतार हे जागतिक कीर्तीचे कलाकार असल्यामुळे हो पुतळा बनवायला किमान एक वर्ष तरी घेतील ही आमची अपेक्षा आहे पण या विषयावरती पटवर्धन आपण आणि गण हे आरोपी बनले पाहिजेत आपल्याला आता लपवलं कोणी हा पण विषय आहे या सर्व बांधकाम विभागामध्ये घोळ केलेला आहे आज परवा हॅलिपॅड बद्दल आम्ही जे बोलत होतो तुम्हाला मी आता विचार करून प्रिंट मिळत नाही म्हणून हॅलिपॅडच टेंडर एकतीस अकरा रोजी काढले ओवर कॉर्डर त्याची तीन नऊ ला दिली जाते तीन नऊ कॉर्डर एकतीस अकरा ला टेंडर आणि त्याची अमानत रक्कम